एकशे एकोणतीस विक्रमगड अज विधानसभा मतदारसंघ जिल्हा पालघर माननीय जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांच्या मार्गदर्शनानुसार आणि माननीय श्रीमती करिश्मा नायर यांच्या संकल्पनेतून तयार झालेलं आदिवासी संस्कृती दर्शविणारं आदर्श मतदान केंद्र आदिवासी आयुर्वेदिक औषधी गावठी भाज्या ज्या वापरल्या जातात हा आभाळाचं छत आणि जमिनीची माया असलेलं संसार ह्या मतदान केला आदिवासी सन हिरवा देव आखाती पूजा होळी गुलीवंदन पेरणी साजरे होणारे आदिवासी सण